त्यावर जाऊ नका.
ओ तात्या, या दोन्ही पोरांची माहिती सांगा जरा.
हा बोला. हे पहा, अजिंक्य रानवडे हात वरती कर. आता सांगेश्वर धायगुडे सरांनी सांगितलं, त्याचे वडील आपल्यामधून निघून गेलेले आहेत, त्याला चुलत्याने सांभाळलेलं आहे आणि निखिल माने त्याचे आई वडील दुसऱ्याच्यात कामाला आहेत.
वा,
अशी कुस्ती लागलेली आहे. दोन छोटे पैलवान लढायला लागलेले आहेत. दिसाय छोटे आहेत पण कीर्तीला मोठे आहेत. धैर्यशील भैया गायकवाड भैयाने खरोखर एक हिरून कुस्ती लावलेली आहे. धैर्यशील भैया गायकवाड, गणेश नाना लोणकर एक हजार रुपये नानाने जाहीर केलेला आहे. सागर दादा आणि धैर्यशील भैयांचे दोन हजार रुपये.
माझे दोन हजार रुपये माझे.
ऐका सर, थांबा निखिल, या कुस्तीला गावकीचे एकवीसशे रुपये, भैया साहेब गायकवाड धैर्यशील गायकवाड दोन हजार रुपये, पैलवान नाना लोणकर एक हजार रुपये, तेजस कोदरे तीन हजार रुपये,
हा निखिल थांब. वा, एक्केचाळीसशे, एकावन्नशे, आठ हजार शंभर रुपये, नऊ हजार शंभर रुपये,
माझे एक हजार रुपये, प्रसाद गायकवाड पाचशे रुपये, पैलवान प्रसाद गायकवाड, किशोर धायरकर दोन हजार रुपये, रमेश काका को मला पैसे, रमेश काका कोदरे आर के इंजिनिअरिंग दोन हजार रुपये,
नऊ हजार सहाशे, अकरा हजार रुपये, तेरा हजार रुपये,
सचिन
सोमनाथ आप्पा शिंदे एक हजार रुपये,
चौदा हजार रुपये,
रोहन राजा भाऊ कोदरे एक हजार रुपये,
पंधरा हजार,
सिद्धार्थ कोदरे पाचशे रुपये, राकेश गायकवाड एक हजार रुपये, संतोष पाखरे दोनशे पाचशे रुपये,
साडे पंधरा, साडे सोळा, साडे सतरा हजार,
संकेत जगताप पाचशे रुपये, आत्माराम देशमुख पाचशे रुपये,
साडे सतरा, अठरा, सचिन चौधरी एक हजार,
एकोणीस,
रवी कोदरे एक हजार रुपये
वीस,
वीस हजार,
आणि गावकीचे एक्स्ट्रा अजून एक एकवीस हजार रुपये.
एकवीस हजार,
एकवीस हजार रुपये. करा की टाळ्या जरा.
एकवीस हजार,
रवींद्र कांबळे पाचशे रुपये,
साडे एकवीस, सौरभ निवसे एक हजार,
बाबा घोलपचे पाचशे आणि अण्णा पठारेचे तीन हजार रुपये,
पंचवीस हजार शंभर रुपये.
वा, आणि कुस्तीला प्रारंभ झाला इकडं.
पंचवीस हजाराची चिलर केली तर दोघांपेक्षा
पंचवीस हजार रुपये गावची गोष्टी आहे. रवींद्र लोणकर दोन हजार रुपये.
शबास गोट्या आणि मोळी.
सगळ्यांचे पैसे जमा करा, चला पटापटा,
अरे कमरा दाबू नको फक्त. हा हा,
ए कमरत कमरत दाबायच नाही, कमरत दाबायच नाही.
मधी घ्या, मधी घ्या,
अहो चिल्लर केली तर दोघांच्या वजनापेक्षा जास्त भरत की.
हा, सगळ्यांचे पैसे जमा करा, वरच्या सगळ्यांचे पैसे ताब्यात घ्या.
हो हो हो, एकच पंच असावा. हे पैसे घ्या.
सागर भाऊ,
ही कुस्ती
दीपक चव्हाणांचे दोनशे रुपये. सागर भैया कोदरे एक हजार रुपयाला सचिन चौधरींचे जमा करून घ्या. धरा.
बाबा.
तानाजी आप्पा हरभरे यांच्याकडून एक हजार रुपये.
आणि कब्जा घेतला पलीकडं रानवडेनं. हो हो नीट कुस्ती करा शबास.
त्यांच्या इनाम पुकारले पैसे जमा करा. प्रसाद प्रसाद
अरे नाकाला पट्टी. रानवडे तोही काही कमी नाही, निखिल माने तोही कमी नाही. करा टाळ्या जरा.
सुनील गायकवाड मंडप कॉन्ट्रॅक्टर दोनशे रुपये. अठ्ठावीस हजार रुपये इनाम झालेला आहे.
संतोष पाखरे पाचशे रुपये द्या.
साडे अठ्ठावीस.
शबास निखिल, अजिंक्य कुस्ती करायची, थांबू नको.
सनस
हा निखिल, वा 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 वा.
अनिल सनस यांच्याकडून पाचशे रुपये.
सुटून निघाला.
जितीन दादा का ए, संतोष पाखरे, युवराज गायकवाड, जितीन का दादा कांबळे यांच्याकडून एक हजार रुपये.
आणि पुन्हा समोरासमोर कुस्ती.
बाहेरून पैसे घ्या लगेच.
ओ पटाला लागला आणि कब्जा घेतलेला आहे पुन्हा एकदा रानवडेनं. आडव्या हाताची पकड.
ओ
वस्ताद विकास काका रानवडेचा पट्टा, अजिंक्य रानवडे त्याचं नाव.
अरे निखिल, तू पण उलटी उडी मार, चल.
निखिल चल, तुझी मार उलटी उडी, चल वाटकन.
निखिल, निखिल उलटी उडी मार.